जिल्हा माहिती कार्यालय नांदेड. मोझांबिक येथे झालेल्या शस्त्रक्रिया शिबिरात नांदेड येथील स्त्रीरोग तज्ञ डॉ. अनिल साखरे यांचा सहभाग. नांदेड दिनांक पंधरा. मोझांबिक या आफ्रिकन देशामध्ये चौदा ते सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत भारतातील रोटरी डिस्ट्रिक्ट तीस ऐंशी व मोझांबिकमधील रोटरी डिस्ट्रिक्ट ब्याण्णव दहा यांच्या संयुक्त विद्यमाने चिमोयू यांच्या संयुक्त विद्यमाने चिमोयू या शहरामध्ये विविध रोगसंदर्भात शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरासाठी भारतातील विविध विषयातील निष्णात अठरा डॉक्टरांची निवड करण्यात आली होती. त्यापैकी महाराष्ट्रातून दोन शल्यचिकित्सकांची निवड करण्यात आली होती. या टीममध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ शल्यचिकित्सक म्हणून नांदेड येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल साखरे यांची निवड करण्यात आली. या शिबिरात वरील टीमने नेत्ररोग, कान नाक घसा शल्यचिकित्सा, अस्थिरोग, स्त्रीरोग व प्लास्टिक सर्जरी या आजारासंबंधित रुग्णांवर शस्त्रक्रिया केल्या. बारा दिवस चाललेल्या या शस्त्रक्रिया शिबिरात वरील टीमने एकूण आठशे अठ्ठावीस शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्या. त्यातील अनेक शस्त्रक्रिया ह्या अत्यंत गुंतागुंतीच्या होत्या. मोझांबिक सारख्या गरीब देशातील जेथे वैद्यकीय साधनसुविधा अत्यंत कमी आहेत, अशा देशातील अत्यंत गरीब रुग्णांवर शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या. नांदेडचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल साखरे यांची या शिबिरासाठी निवड झाल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केल्याबद्दल नांदेड जिल्ह्याचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पुन्हा एकदा झळकले आहे. यापूर्वीसुद्धा डॉक्टर अनिल साखरे यांनी आफ्रिकन देशांमध्ये जाऊन विविध शस्त्रक्रिया शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे. या संदर्भात डॉक्टर अनिल साखरे यांचे मनोगत जाणून घेतले असता त्यांनी या शिबिरास जाण्यासाठी संधी मिळाली याबद्दल अत्यंत समाधान व्यक्त केले. त्यांनी या शिबिरात समाविष्ट करून घेतल्याबद्दल Rotarian doctor Rajiv Pradhan, Ranjit Bhatia, Raman Aneja, doctor Karan Singh, Kishor Pawde, Prashant Deshmukh, doctor Devendra Palewar व नांदेड रोटरी क्लबचे सर्व सदस्य यांचे आभार मानले. या शिबिरास जाऊन यशस्वीरित्या शस्त्रक्रिया पूर्ण केल्याबद्दल नांदेड जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर यांनी त्यांचे अभिनंदन केले.
तिकडे तिकडे जाईल सारखं सारखं